महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे मोठेपण संपूर्ण महाराष्ट्र मान्य करतो. पण ज्येष्ठ लेखक विश्वास पाटील यांनी एक महत्वाची माहिती समोर आणली आहे. बोफोर्सच्या वादळातून राजीव गांधी यांचे पंतप्रधानपद वसंतदादा पाटील यांनी वाचविले होते. एवढेच नव्हे तर त्यांना पंतप्रधान पदाची संधीही मिळत होती. चक्क माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी तत्कालीन राष्ट्रपती ग्यानी झैलसिंग यांना दादांचे नाव सुचवले होते. त्याला ग्यानी झैलसिंग यांनी मान्यताही दिली होती. पण काँग्रेसचे निष्ठावान असलेल्या दादांनी बाणेदारपणे हे पद नाकारले होते. पानिपत पासून महानायकापर्यंत अनेक ऐतिहासिक कादंबऱ्या लिहिणारे ज्येष्ठ लेखक विश्वास पाटील यांनी एक पोस्ट लिहून ही माहिती दिली आहे. ते म्हणतात, सांगलीतील स्टेशन रोडवरील काँग्रेस कमिटीच्या इतिहास प्रसिद्ध कार्यालयाच्या डोक्यावरील काँग्रेस हा शब्दच कार्यकर्त्यांनी पुसून काढल्याचे दृश्य टीव्हीवर पाहिले. पाठोपाठ मिरज काँग्रेस कमिटीस बरखास्त केल्याचा ठराव ऐकला आणि अंगावर काटा उभा राहिला. एकेकाळी काँग्रेसच्या त्या इमारतीच्या बांधकामासाठी सांगलीतल्या रस्त्या रस्त्यात आपल्या धोत्राचा सोगा करून वर्गणी गोळा करण्यासाठी वसंतदादा नावाचे शेतकरी लोकनेते पायपीट करत हिंडले होते. महाराष्ट्रात रक्तघाम गाळून काँग्रेस वाढवणारे दोन बलाढ्य नेते म्हणजे एक यशवंतराव आणि दुसरे वसंतदादा. त्या ऐतिहासिक इमारतीवरील काँग्रेस हा शब्द डोळ्यात पाणी आणत पुसून काढण्याचे दुर्दैव सांगलीकरांवर ओढावले आहे. तेव्हा स्वर्गामध्ये वसंतदादांच्या आत्म्याला काय वाटले असेल? ते संपताना ते विठ्ठल दाजी, ते विठ्ठल अण्णा, विजयराव धुळबुळ, देवाप्पांना आवटी, पैलवान मारुती माने, डॉक्टर चोपडे, नवलेजी, गौरीहर सिंहासने, विष्णू अण्णा आज या साऱ्यांच्या जीवाला काय वाटत असेल? वसंतदादांच्या ध्येयासाठी झटलेल्या डॉक्टर शालिनीताई पाटील यांचे कर्तृत्व सुद्धा डोळ्याआड करता येणार नाही, ते मान्यच करावे लागेल. 1987 मध्ये पंतप्रधान राजीव गांधी यांच्यावर बोफोर्सच्या तोफा खरेदीतील भ्रष्टाचाराचे मोठे वादळ घोंगावत आले होते. त्याचे स्वरूप इतके विराट होते की कोणत्याही क्षणी राजीव गांधींना राजीनामा द्यावा लागणार होता. काँग्रेसमध्ये सुद्धा त्यांच्या विरोधात प्रचंड खदखद होती. त्यावेळी ग्यानी झैलसिंग यांनी राष्ट्रपती होते. त्यांनी जाहीरपणे पंतप्रधान राजीव गांधी यांच्याकडे बोफोर्सचे डॉक्युमेंट अवलोकनार्थ मागितले होते, जे भारत सरकारने त्यांना अजिबात दिले नाहीत. त्यावेळी राजीव गांधींचे सरकारच बरखास्त करायचे राष्ट्रपती ग्यानी झैलसिंग यांनी मनोमन ठरविले होते. हा इतिहास आहे. बोफोर्सच्या त्या वादळात राजीव गांधींना पंतप्रधान पदावरून हटवण्यासाठी ग्यानी झैलसिंग इतके पेटून उठले होते की त्यांनी काँग्रेस अंतर्गत मोर्चेबांधणीला सुरुवात केली होती. राजीवजींच्या ठिकाणी व्यंकटरमन किंवा PV Narasimha Rao यांना पंतप्रधान बनवायचे त्यांनी नक्की ठरवले होते. मात्र ऐनवेळी नरसिंहराव यांनी माघार घेतली. एवढे मोठे बंड करायचे तर माझ्याऐवजी ज्ञानीजी आपण वसंतदादांचा विचार करा, ते स्वतंत्रता सेनानी आहेत, त्यांचा देशातला लोकसंग्रह माझ्यापेक्षा कितीतरी मोठा आहे, असा सल्ला नरसिंहरावांनी ज्ञानीजींना दिला होता. तेव्हा राष्ट्रपती ज्ञानीजींनी वसंतदादांना जयपूरहून तातडीने बोलावून घेतले. पक्षाला आणि राष्ट्राला आपल्या नेतृत्वाची गरज कशी आहे हे पटवून सांगितले होते. दादांच्या रक्तात आणि हाडामासात काँग्रेस इतकी भिनली होती की त्यांनी त्यापुढे इतिहासाने व कडी काळाने देऊ केलेल्या सर्वोच्च सिंहासनाचा स्वार्थ आपल्या अंगाला चिकटूही दिला नाही. ते तडक राष्ट्रपती भवनातून राजीव गांधी यांच्या निवासस्थानी गेले. त्यांनी राजीवजी आपका सिंहासन खतरे में है असे सांगितले. शिवाय काँग्रेसमध्ये होणाऱ्या संभावित बंडामध्ये कोण कोण सहभागी होणार आहेत याचीही इत्यंभूत माहिती राजीव गांधींना दिली. दादांच्या नकारानंतर पक्षातील संभावित बंड शमले. हळूहळू बोफोर्सचे वादळही शांत होत गेले. ग्यानी झैलसिंग यांचा कार्यकाल सुद्धा लवकरच संपला. राजीवजींनी त्यांना राष्ट्रपती पदाची दुसरी टर्म दिली नाही, त्यांनी मागितलीही नाही. ज्या उद्धव ठाकरे यांनी वसंतदादा पाटील यांच्या नातवाच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांचे वडील बाळासाहेब ठाकरे आणि दादा यांच्या संबंधातही विश्वास पाटील यांनी लिहिलेले आहे. ते म्हणतात, वसंतदादा आणि बाळासाहेब ठाकरे या दोघांमध्ये एक धमाल असे वेगळे नाते होते. जेव्हा मुंबईत मुरली देवरा मराठी माणसांची कळ काढायचे तेव्हा मुख्यमंत्रीपदी असलेले दादा ऐनवेळी असे एखादे वाक्य बोलायचे की ज्यामुळे शिवसेनेचे अनेक उमेदवार निवडून यायचे. हा इतिहास आहे. हा महाराष्ट्र फक्त दगडांचा नव्हे तर दगडाच्या काळजाचा आहे हे सिद्ध करत सुटले आहेत. ते पाहताना मन रक्तबंबाळ झाल्याशिवाय राहत नाही असेही पाटील म्हणतात. चालून आलेल्या पंतप्रधान पदावर निष्ठा या एका शब्दासाठी ज्या वसंतदादांनी लात मारली होती त्याच महापुरुषाच्या नातवाला दिल्लीपासून गल्लीपर्यंत ज्या पद्धतीने आज नाकारले जात आहे, ज्या प्रकारे वसंतदादांची परंपराच मोडीत करण्याचे काम सुरू आहे ते बघून मात्र मनाला खूप क्लेश वाटतो असे पाटील यांनी म्हटले आहे.